नमस्कार बंधूंनो, संजय गांधी निराधार पेन्शन योजना यामध्ये सर्व बांधवांसाठी आणि बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, निराधार योजनेचे पैसे आलेले आहेत आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता तुमच्या बँकेत येणं चालू झालेलं आहे, कारण की वाटप चालू झालेलं आहे, शासन निर्णय आलेला आहे आणि निराधारांचे जे पैसे आहेत जुलै महिन्याचे ते आता टाकणे चालू झालेलं आहे. बघा, आता त्याबद्दलचा जो शासन निर्णय आहे हा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे. त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे आपण बघणार आहोत, किती निधी उपलब्ध झालेला आहे आणि कशा प्रकारचा शासन निर्णय आहे, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप मोठी आनंदाची बातमी, खुशखबर. निराधारांना खूप दिवसांपासून वाट होती या पैशांची आणि आता ते पैसे जे आहेत जुलै महिन्याचे ते त्यांच्या खात्यामध्ये आता येणं सुरू झालेलं असेल, कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि पैशांचे वाटप सुरू झालेले आहे. तर बघा, शासन निर्णय कधी आलेला आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे कधीपासून टाकणं चालू झालेलं आहे किंवा कधीपासून टाकणं चालू होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि बघा, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे, म्हणजे कालचाच हा शासन निर्णय आलेला आहे. इथं काही संदर्भसुद्धा दिलेले आहेत आणि त्यानंतर प्रस्तावना आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. बघा, माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी मार्फत केले जाते. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जून दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात करण्यात आलेले आहे. बघा, जूनपर्यंतचे जे अर्थसहाय्य आहे किंवा जो पैसे आहेत तुमचे, जो हप्ते आहेत महिन्याचे, ते तुम्हाला मिळालेले आहेत जूनपर्यंतचे. आता ज्यांना ज्यांना मिळाले नसतील तर त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह नसेल, तुम्हाला बँकेत जाऊन ते डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुमचं बँकेची ते ई के वाय सी करून संलग्न करून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला ते पैसे तुमच्या थेट बँक खात्यामध्ये येणार आहेत. आणि जूनपर्यंतचे सर्व पैसे टाकण्यात आलेले आहे, इथं असं सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. बघा, जुलै महिन्याचे जे मानधन आहे तुमचं, जे महिन्याचे पैसे आहेत, जे पेन्शन आहे ते तुम्हाला आता थेट डी बी टी जे ॲक्टिव्ह असेल तुमचं बँकेच्या खात्यात त्यामध्ये टाका टाकायचे आहेत. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासनाच्या विचाराधीन होती स्टेट बँकमध्ये उघडलेल्या स्वतंत्र योजनानिहाय खात्या म्हणजे योजना, आता योजनेची जी रक्कम आहे हे सरकारकडून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये येत नाही, तर त्यासाठी सरकारतर्फे एक बँक अकाउंट उघडलं जाते या योजनेचा निधी पाठवण्यासाठी आणि त्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील ती रक्कम आल्यानंतर मग त्या बँकेकडून विविध जे तुमचे बँक खाते आहेत त्या बँक खात्यांकडे ट्रान्सफर केली जाते, तुमच्या खात्यामध्ये पाठवण्यात येते. तर बघा, इथं शासन निर्णय त्यांनी दिलेला, त्यामध्ये सुद्धा त्यांनी हेच सांगितलेलं आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच जे काही या योजनेअंतर्गत योजना येतात, वृद्ध वृद्धापकाळ योजना, त्याचबरोबर विधवा निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर दिव्यांग निवृत्ती वेतन योजना यांचे माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे वर्ग निधी निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, मान्यता देण्यात आलेली आहे आणि जे योजनानिहाय बँक अकाउंट असतात, जसं की इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, निराधार संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना, अशा प्रकारचे विविध जे अकाउंट यांच्या या योजनांच्याद्वारे वि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विविध अकाउंट सरकार खोलत असते आणि त्यामध्ये पैसे आल्यानंतर तिथून मग तुमच्या जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंट अकाउंटमध्ये ते पैसे ट्रान्सफर केले जातात. तर अशा प्रकारे आता पैसा हा जो आहे सरकारच्या बँकेमध्ये आलेला आहे आता आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. होऊ शकते की आजपासूनच त्याची सुरुवात होणार आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता डायरेक्ट डी बी टीद्वारे पाठवण्यात येणार आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी सर्व निराधार पेन्शन लाभार्थ्यांसाठी.